नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धुळे येथे कोल्हापूर गाजापुर मसीजिद व दर्ग्यावर हल्ले करणाऱ्याच्या निषेध व रास्ता रोको. कोल्हापूर येथे विशालगड मशिदी व दर्गा पाचशे पन्नास वर्ष जुने असून हिंदू मुस्लिम लोकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या सुप्रसिद्ध रेहान बाबा दर्गा आणि मस्जिद मध्ये काही लोकांनी तोडफोड करत विध्वंस केली. तेथील मोर्चामधील लोकांच्या मते ज्या रेहान बाबांनी आपल्या घोड्याच्या टाचे मारून जमिनीतून पाणी काढून दाखवले, जनतेला त्रास देणारे एका जादूगाराला मारले होते. तुम्ही अशा या जागृत असणाऱ्या दर्ग्याची तोडफोड करता. कोरोना काळात आणि महापूरच्या वेळी सर्वधर्मीय जनतेला आसरा दिला होता व ज्या मशिदीतून दररोज शेकडो लोकांना जेवणाचे डबे आपल्या सर्व बांधवांना घरपोच होत होत, ती माणुसकीची भिंत तुम्ही पाडली, किती लाजिरवाणी आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिदी व दर्गा बांधल्या, त्या कधीही पडल्या नाहीत आणि त्याचे नाव घेऊन तुम्ही मशिदी, तुम्ही दर्गा तोडफोड करता. धुळे जिल्ह्यातील मुस्लिमांनी कोल्हापूर गाजापूर येथे झालेला मशिदी व दर्ग्यावर झालेल्या भ्याड हल्ले करणाऱ्यावर निषेध व रास्ता रोको करून मुस्लिम बांधवांनी लाखो संख्येने येऊन भाषणा व घोषणाबाजी केली. यावेळेस हजारोच्या संख्येने पोलीस बंदोबस्त व धुळ्यातील आमदार डॉक्टर फारुख शहा, हाजी सवाल अन्सारी, युसुफ लतीफ खाटीक, महाराष्ट्र सदर फिरोज लाला अमीन पटेल, नगरसेवक नाशिर पठाण, सईद बॅग तसेच लाखोच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. हा निषेध शांततेत पार पडला. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी महाराष्ट्र हेड कुणाल भानुशालीची रिपोर्ट.